तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे परंतु या संदर्भातला निर्णय मान्य मुख्यमंत्री महोदय घेणार मुख्यमंत्र्यांनी काल कर्जमाफीबाबत वक्तव्य केलेलं आहे योग्य वेळी कर्जमाफी वक्तव्य कधी ती योग्य वेळ हे बघा तो अधिकार मान्य मुख्यमंत्री महोदयांचा आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकत्रित त्यांनी निर्णय घेतील आणि ते जेव्हा निर्णय घेतील तो त्यांचा अधिकार आहे त्यावर त्यांना त्यांनी तो विचार केलेला असेल तर त्यांचा विचार शंभर टक्के लवकरात लवकर काढून नाशिकच्या पालिक मंत्रीपदाहून देखील मोठी सुरू आहे कुठेतरी भुजबळ मान्य मुख्यमंत्री मोदयांचा आहे त्यामुळे ते त्याच्यातही ते फार भाष्य करणे योग्य नाही आणि कोणी असं त्यामध्ये फार असं एक्स्ट्रीम असं काही कुणी फार नाशिकच्या बाबतीमध्ये फार वादविवा देत असं मला वाटत भुजबळ साहेबांचा दावा अधिक प्रबळ असं काही कोणाचाही दावा नाही नाशिक जिल्ह्यावर कोणाचाही दावा नाही नाशिक् मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल पवार मुख्यमंत्री इच्छा मुख्यमंत्री होणं वाईट काय इच्छा असणं वाईट काय शेवटी राजकीय पार्श्वभूमीमध्ये या सगळ्या गोष्टीला एखाद्या ठिकाणी राज्याचं नेतृत्व करायचं असेल तर तो आकड्यांचा खेळ आहे आकड्यांच्या खेळासाठी प्रत्येकाने स्पर्धेमध्ये आपलं आपलं काम करावं त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचं काम करतोय ते त्यांचं काम करतायत सगळ्यांना वाटतंय की सगळ्यांनी मुख्यमंत्री व्हावं तर आम्हालाही वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावं चुकीचं काय त्याच्यामध्ये कुठेतरी कर्ज आहे का कृषी मंत्री म्हणून सर्वस्वी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे ते वेळ आल्यावर योग्य वेळ आल्यावर निर्णय घेतील शेपर्यंत कर्जाचा बोजा वाढेल शेतकऱ्यांवर किंवा शेतकरी कर्ज फेडणार नाही जर अशा आश्वासन दिली गेली तर मग काय तुम्हाला वाटतं तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार राज्यात अनेक ठिकाणी बोगस बियाण्यांचा साठा सापडतोय बोगस औषधांचा देखील साठा सापडतोय दे। काय कारवाई कृषी ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे तक्रार दाखल केली ज्या कृषी सेवा केंद्राच्या संदर्भात तक्रार दाखल असेल त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल फक्त माझ्यापर्यंत ती तक्रार आली पाहिजे नुसता वेग बातम्या नको तक्रारीचा त्यांनी जर मला तक्रार केली तर मी त्याच्यावर तात्काळ कारवाई करेन रायगडच्या पालकमंत्री पदावरून ती चर्चा पर अघोरी कृत्यांपर्यंत गेलेली आहे काय नाही मला सांगता येणार नाही ना मला मी नाशिक जिल्हा आहे माझा रायगड नाही राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या युती काय सांगू शकत नाही त्या दोघांचा काय निर्णय त्यांनाच माहिती दोघांना तुम्ही आता उल्लेख केला के की शेतीमध्ये सरकारचा देखील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मदत सरकारने आर्थिक गुंतवणूक केली पाहिजे बरोबर आहे शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक सरकारने करावी ही माझी धारणा पहिल्या दिवसापासून आहे आणि त्या दृष्टिकोनातून या वर्षाला पाच हजार कोटी रुपये असे मिळून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये या भांडवली गुंतवणुकीसाठी सरकार खर्च करणार आहे त्यामुळे त्या, त्या दृष्टिकोनातून आमचा विचार आहे ज्या परदेशाच्या धर्तीवर या भारतामधल्या शेतकऱ्यांना सुद्धा तो न्याय मिळाला पाहिजे अशी आमची धारणा आहे हळूहळू शेतकरी फायदा म्हणजे सगळी गुंतवणूक सरकार करेल त्यामध्ये ड्रिप असेल त्यामध्ये गोडाऊन असेल त्यामध्ये कोल्ड चेन असेल त्यामध्ये क्रॉप कवर असेल त्यामध्ये मल्चिंग पेपर असतील त्यामुळे बॅगेज असतील हे शेतीसाठी लागणारे ज्या काही वस्तू आहेत किंवा शेतीसाठी लागणारी यंत्रसामुग्री आहेत त्यामध्ये अनुदानाच्या रूपाने त्यांना या ठिकाणी मदत करण्याची शासनाची धारणा आहे महानंदा पूर्व पदावर काय स्टेटस आहे महानंदा पूर्व पदावर आलेली आहे आता एनडीटी ताब्यात घेतल्यामुळे जवळपास आता ते म्हणजे नफ्यात आलेले संस्था त्यामुळे ती भविष्यकाळ निश्चितपणे महाराष्ट्र चांगलाच असेल असं या ठिकाणी माझं खात्री केली होती कामच ते टीका नाही केलं तर काय करणार विरोधक काय म्हणतील तुमचं काम चांगलं चालू आहे असं म्हणतील का विरोधकांचं कामच ते त्यांनी टीका केलीच पाहिजे त्याशिवाय लोक त्यांना विचारतील कसे त्यामुळे गावा गावागावामध्ये घराघरामध्ये विरोधक असतो त्या विरोधकाला दुसऱ्याचं वाईट चिंत चिंतन केल्याशिवाय स्वतःचं मोठेपण दाखवता येत नाही ना त्यामुळे त्यांच्या मोठेपणासाठी ते करत असावेत दुसरं काय त्यांचं काम आहे okay. ओके